आवेला आमचा आज फटाके फोडणार आहे तुळशीचे लग्न आहे आणि बघा त्याचे फटाके बघा चक्र पाऊस आणि काय काय आहे.
दादा चिम
फुलभाजी घेऊन जातो त्याला हा आणि चिमणी भाज्या बाकी सगळे फटाके फोडून आलाय खाली आणि आमची परी बघा हे रस्ते उभी राहिली अरे वा पडली खाली परी हा काय आलं?
चिमणी डॅडा डॅडा मला थोडेसे पैसे द्या बुवा मागायला.
अजिबात नाही पैसे वैसे काहीच देणार नाही तुला. हॅपी दिवाळी
ला ला ले ला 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 आली दिवाळी
बघ कशी फटाके सगळे एकत्र टाकले आणि आळवण टाकली मोठी काय लागे
बोल.
उद्या आम्हाला मुंबई दरबार मध्ये जायचंय चिल्ड्रन्स डे पार्टी
कशाला अच्छा हा उद्या चिल्ड्रन डे ना पार्टी कोण देणार आहे
रुद्र
रुद्र.
अरे तू पार्टी देणार आहेस मग
नाही सगळे कॉन्ट्रीब्युशन काढणार आहे.
हा, मग किती वाजता पार्टी आहे
मग रुद्र नाव
साडेनऊ साडेआठ.
साडेनऊ
रुद्र
साडेनऊ ते साडेआठ उलट टायमिंग कसं काय साडेआठ ते साडेनऊ असणार
नाही साडेआठ नाही तर साडेनऊ पर्यंत.
अच्छा मग पैसे आहेत थोडे ना हवे?
नाही पप्पा देतील
पप्पा नाही देणार पप्पा तुझ्याकडचे पैसे असतील तर पिगी बँक मध्ये जमवलेत ना
पप्पा देणार पण
देणार तुला
ते रुद्राचंच हॉटेल आहे मुंबई दरबार.
अच्छा ठीक आहे चल जा चलो गुड नाईट त्याला पण घेऊन त्याला पण घेऊन जा तुझ्याकडे
गुड नाईट.
त्यांनी त्यांनी तुला आणलंय कारण की आम्ही काल नाही बोललेलो ना त्याला म्हणून त्यांनी तुला आणलंय. चॅप्टर आहे तो.
चला गुड नाईट परी तुला जायचं आहे तुला जायचं
हा चल बाय बाय गुड नाईट कर गुड नाईट कर गुड नाईट कर.
तुला जायचं पार्टीला उद्या
चल बाय.
गुड नाईट
ए चला या आतमध्ये चला का झोपायला.
कुठले?
सगळे फोडले नक्की.
त्याचं त्याचं पार्टी काय झालं हर्षदीप सिंगच्या.
पिल्लू
आउट झाला तो.
ते मागवले ते ते खायला लागलं ना.
उद्या उद्या उपवास आहे तुझा होय?
हा तुमचा पण आहे, आम्ही का चिकन खाणार तरी पण
मग तू सांग माझ्या उपास मग तो उपास काय तू मागव
चिकन खाणार आहे उद्या असं दे ना फटके. उद्या गुरुवार आहे, उद्या उपवास असतो.
मी उद्या
मग तू काय माहिती
आता उपवास
फ्रेंडचा फोन आलाय त्याच्या उद्या पार्टी उद्या पार्टी आहे फ्रेंडचा फोन आलाय.
मुंबई दरबार मोठी मुंबई दरबारलाच ना.
हा.
उद्या जायचं पार्टीला, फोन आला लगेच मित्राला.
ए चिकन नाही खाणार सगळे व्हेज सगळे व्हेज घेऊया, उद्या बुधवार आहे.
व्हेज खायचं उद्या गुरुवार आहे. गुरुवार आहे उद्या, बुधवार नाही.
हा?
उद्या गुरुवार आहे, गुरुवार.
अरे नको रे संडेला
उपवास असला उपवास उद्या.
उद्या गुरुवार हा
तू व्हेज खा.
नाही तर तू जाऊ नकोस
नाही तर जाऊ नको, मामा बोलते.
चल अरे उद्याच जाऊया, उद्या चिल्ड्रन डेच्या दिवशीच जाणार ना.
मामा बोलते जाऊ नको, चिकन खात असशील तर उद्या उपवास आहे.
ऐक आपण सगळे आपण सगळे फक्त
अरे त्याला सांग माझा उपवास आहे.
माझा उपवास आहे उद्या.
व्हेज खायचं उद्या.
व्हेज खायचं आपल्याला.
त्यांना खाऊन दे काय खायचंय ते.
मी व्हेज खाणार बोल.
काय कोणाला?
काय आहे बरी बाहेर.
अच्छा.
ए परी काय झाला?
अगो माझ सोन्याचं पिल्लू, तू माझं पिल्लू.
हा दीडशे रुपयेच काढणार सगळे.
दीडशे रुपये कोण देणार पार्टी पैसे?
मग आता कुठे असतो?
कोणा तू?
चिकन केप्सा.
चिकन खायचं नाही उद्या बोलतोय तरी चिकन केप्सा बोलतोय तू पागल.
नाही.
उद्या गुरुवार आहे.
तू जायचं नाही नाहीतर आता सांगते मी, गुरुवार आहे.
मम्मा ओरडली आता
उपवास जरी नसला तरी तू गुरुवारचं खायचं नाही, आपण स्वामींचं करतो.
स्वामींचा उद्या करा, तू गुरुवार खायचं नाही तर जाऊ नको तू पण खरोखर नको जाऊ तू मग.
लाडा द्यायचा नाही.
अरे नाही बनवणार असं बोललो
हा ठीक आहे, चल चल, गुड नाईट बोला बंद कर
हा बंद खाऊ बाय.
गुड बाय, चला गुड नाईट, ब्लॉग संपवतो.
बाय.